नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि वसई विरार नगरपालिकेतील सर्व रिक्षा चालकांनी आता रिक्षाची परमिट लवकरच बंद होणार आहे. ज्यांना कुणाला रिक्षाची परमिट काढायची आहे, टॅक्सीची परमिट काढायची आहे, त्यांनी RTOला जाऊन तात्काळ काढा. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा की जेणेकरून सर्व रिक्षावाल्यांना कळेल. ज्याला कुणाला गरज असेल रिक्षा परमिट काढायची, तो रिक्षा परमिट जाऊन काढून आपला स्वयंरोजगार चालू करेल. शिवाय वसई विरार नालासोपारा नगरपालिकेतील जे रिक्षावाले मीरा भाईंदरमध्ये, ठाण्यात, नवी मुंबईला, मुंबईत कुठेही जर तुम्हाला मीटरनं व्यवसाय करायचा असेल तर विरार RTO कार्यालयातून मुक्त संचाराचं परवानगीपत्र दिलं जातं. ते गाडीत ठेवणं बंधनकारक आहे. तुम्हाला कोणीही सांगितलेलं नाही अजूनपर्यंत. तुम्ही मुंबईत जावा, तुम्हाला कोणीही सांगते कुठेही जावा, पण तुमचा जर तुमची नगरपालिका सोडून दुसऱ्या नगरपालिकेत गेला आणि जर अपघात बिपघात झाला तर तुम्हाला इन्शुरन्सची फार मोठी समस्या येते, हे मात्र विसरू नका. प्रत्येकानं RTO कार्यालयातून परवानगीपत्र आणा, गाडीत ठेवा आणि भाडी नाकारू नका. मीटरनंच व्यवसाय करा. शिवाय गळ्यात पिवळं ओळखपत्र हे RTO कार्यालयात 50 रुपयाला मिळतं. ते तुम्ही काढा जावा, गळ्यात लॅमिनेशन करून अटका. आणि दुसरं म्हणजे आता सगळे फाईन ऑनलाईनला जुडलेले आहेत. तुम्ही तुमच्या रिक्षा वेळेत पासिंग करून घ्या. पासिंगची मुदत संपायच्या अगोदरी तुम्ही एक महिना अगोदरी करा. आपापली मीटर चालू ठेवा. मीटरचा सुद्धा 5000 रुपये फाईन ऑनलाईनला जुडलेला आहे. मीटरनंच व्यवसाय करा, हे मात्र विसरू नका. आणि आता प्रत्येकानं आपल्या पेपरची काळजी घ्या आणि पेपर अपडेट ठेवा. तुम्ही म्हणशील आम्हाला हवालदार पकडत नाही, काहीसुद्धा नाही. हवालदार धनाना फोटो काढतोय आणि तुम्हाला तो ऑनलाईनला तुमचा मग फाईन दिसतोय, मग तुम्हाला कळतंय की आता सगळ्या ठिकाणी वसई विरार नगरपालिकेत सुद्धा वाहतूक विभागाचे कॅमेरे लागायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं तुम्ही कॅमेऱ्यात कैद होता आणि जर तुम्ही कॅमेऱ्यात कैद झाला तर तुमच्या एका एकाच्या गाडीवरती फाईन जर बघितला तर 10,000, 8,000, 15,000, 20,000 सुद्धा आहे. हे बी मात्र विसरू नका, चुका करू नका. अंगावरती खाकी ड्रेस, परवाना धारकाचा पांढरा ड्रेस आहे किंवा असं कुठलंही नाही, खाकी ड्रेसच आहे. चालक म्हणजे ज्याच्या हाती स्टेअरिंग आहे तोच चालक आहे, हे बी मात्र विसरू नका. आपापल्या वाहनाचे पेपर व्यवस्थित ठेवा. RTO कार्यालयात जावा, मुक्त संचाराचं परवानगीपत्र RTOमधनं तात्काळ घेऊन या. प्रत्येकानं गाडीत ठेवा. मग तुम्ही गॅस भरा, कुठेही मुंबईत भरा जावा, ठाण्याला भरा जावा आणि मीटरनं व्यवसाय करा. प्रवासी तुम्हाला मीटरनं शासनानं ठरवून दिलेलं भाडं आहे ते पैसे देतील, हे मात्र कुणीही विसरू नका. RTOला ज्यांना कोणाला परमिट करायचे आहेत त्यांनी RTOला जाऊन परमिट करा. आपापली रिक्षा वेळेत पासिंग करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.